सिंधुदुर्गातले मस्त रस्ते आपण एन्जॉय करतोय आणि कशा प्रकारचा ट्रॅफिक होणार आहे याचे थोडेफार क्लेम्स. आता भावनदी मार्गे आपला प्रवास चालू आहे आणि तिकडे बघा मस्त सनसेट होता, भारी वातावरण आहे बघा. आणि one of my favourite village. असा काहीसा रस्त्याची जरा उधळण झालेली आहे, मध्ये मध्ये पॅचेस होतात. नमस्कार, माझं नाव Pragat Loke, welcome back to our blog. आणि आता आपण आहोत कोकणातील sawantwadi रेल्वे स्टेशन समोर. sawantwadi रेल्वे स्टेशन बघा माझ्या मागे तुम्ही बघू शकता, एकदम प्रशस्त असं आपलं sawantwadi रेल्वे स्टेशन झालं आहे. पण आजचा आपला प्रवास ना ट्रेनचा नाही आहे, माझी गाडी समोरच उभी आहे. आणि आजचा आपला जो आपण प्रवास करणार आहोत तो Sawantwadi to Mumbai via Karjat. Okay, तर आपला हा जो प्रवास असणार आहे हा आपल्या मुंबई गोवा हायवेनेच असणार आहे. तर त्याच्याबद्दल मी तुम्हाला अपडेट देईनच. आणि आता चांगली भूक पण लागली आहे, तर आपल्याला कुठेतरी जेवायला पण जायचं आहे. Let's see. आणि बघा आपलं sawantwadi रेल्वे स्टेशन. आता बघा बरेचसे जण असं बाहेर बसलेले आहेत, तर बाहेर बसण्याची ना उत्तम सोय केलेली आहे. आणि वा, एकदमच छानच बनवलं, एकदम जरा असं स्पेशियस वाटतं ना. बघा रिक्षा वगैरे पण बघा कशा वरती जाऊन तिकडे उभ्या आहेत. प्रॉपर रिक्षा स्टँड वगैरे त्यांनी तिथे केलेलं आहे. ओके, सो ही एक चांगली सोय आता इकडे झालेली आहे. लोक आता बसले रिक्षामध्ये आणि ते गेले. ओके, तर आता इथे आजूबाजूला तुम्हाला माहिती आहे बरेचसे बंगलो प्रोजेक्ट पण आहेत. तर त्याच्यामध्ये जर तुम्ही बंगलो घेतलात तर आता बघा खूप चांगली रिक्षाची सोय आहे आणि इथून तुम्ही जाऊ पण शकता. जसं मी जातो माझ्या सासूच्या बंगल्यावरती. ओके, इथेच आहे तो सावंतवाडीमध्येच. ओके, सो तो पण जवळच आहे, 1-1.5-2 किलोमीटरवरती आहे. पण आता आपण ट्रेनने प्रवास नाही करणार आहोत आणि नाही बंगल्यावरती चाललो आहोत. आपण चाललो आहे ते मुंबईला वाया karjat. आपली गाडी रेडी आहे. ओके, तर चला पटापट प्रवासाला सुरुवात करूया. आणि प्रवासाला सुरुवात झाली आणि पहिलीच गोष्ट बघा ना, एसटीचं काय झालंय बघा, ती जरा रस्त्यावरून खाली उतरली आणि त्याच्यामुळे बघा ती पूर्ण झाडांमध्ये घुसली आहे. जरा चांगलाच डॅमेज झालेला आहे, काच वगैरे पण फुटलेली आहे. प्रवासाची सुरुवात काही चांगली झाली नाही, पण होपसो की जे प्रवासी होते एसटीमध्ये किंवा जो स्टाफ होता, ड्रायव्हर म्हणा, कंडक्टर म्हणा, तर त्यांना काही दुखापत झाली नसेल. ओके, आणि सगळे सुखरूप असतील. तर होप सो आमचा प्रवास आता पुढचा सुखरूप होईल आणि अशीच आपण आशा करूया. तर या आता आपण निघालो ते सावंतवाडीवरून आपल्या हायवेकडे आणि आता इकडेच पुढे गाव लागेल आपलं मळगाव आणि मळगाववरून मग पुढे आपल्याला लेफ्ट टर्न मारायचा आहे. स्ट्रेट गेलो तर सावंतवाडीला आपण जाऊ सिटीमध्ये आणि लेफ्ट मारला की डायरेक्ट मुंबई गोवा हायवे. सो आता आपण आलो ते कणकवलीला आणि कणकवलीचा ब्रिज आपण घेतला नाही, कणकवलीच्या खाली आहोत. मला भूक लागली आहे आणि माझा मित्र आहे प्रशांत, त्याला इथे न्यू निखिल लंच होममध्ये जेवण भरपूर आवडतं. तर आज याचं जेवण आपण टेस्ट करूया. मला इकडचे कालवा भरपूर आवडतात. So let's go. आणि बघा इकडे मी मागवलं ना ते मोरी मटण आणि वडे, त्याची थाळी आहे. प्रशांतने मागवली ना ती सुरमई थाळी, सुरमई रस्सा ग्रेव्ही. या मस्तपैकी जेवण घेऊया. आता मला वडे खायचा मूड आलेला आणि मोरी तर मला नेहमीच आवडते. खूपच भूक लागली आहे, पटापट जेवूया. सो आपल्याला आचराला जायचा जो रस्ता आहे त्याच्या समोरच बघा इकडे सगळे तुम्हाला भाज्या आणि गावठी फळं भेटून जातील आणि ज्या ज्या गोष्टी आहेत त्या. तर चला आता निघूया. या काकांनी मस्त मदत केलेली आहे, धन्यवाद. सो आता मी कणकवली सोडले आणि कणकवलीवरून आमचा आता प्रवास पुढचा सुरू झालेला आहे. मुंबई जवळजवळ 450 किलोमीटर आहे आणि karjat रात्रीचे दाखवत आहे 12:30. म्हणजे थोडा वेळ मध्ये CNG भरा, पेट्रोल भरा, मे बी थोडा जेवण आमचं उशिरा झालं आहे, त्या अनुषंगाने मला असं वाटतं आमचं जे स्नॅक्स आहे संध्याकाळी ते खाऊ वगैरे. तर karjatला पोचायला तर रात्री 2 वाजतील. बघ पुढे मुंबईकडचा प्रवास रात्रीच करायचा की सकाळी करायचा, तर ते आता karjatला पोचल्यावरच डिसाईड करू. पण बघा कोणत्याचा राईट टर्न आला आहे आणि सिंधुदुर्गातले मस्त रस्ते आपण एन्जॉय करतोय. काल इथूनच गेलो तेव्हा एवढा धुवाधार पाऊस होता आणि आज नशिबाने जरा पाऊस नाही आहे, तोपर्यंत आपण गाडी चालवून घेऊया. एकदा पाऊस पडायला लागला तर खूपच जोरात पडतोय आणि मग गाडी पळवता पण येत नाही. आणि बघा धुवाधार पाऊस परत एकदा सुरू झालेला आहे. बोललेलो की नाही पडत आहे म्हणून, पण आहे. बघा, कसला धुवाधार पडतोय बघा. आणि पुढे सगळे काळे काळे ढगच आहेत. सो CNG मिळाला आहे चक्का, CNG भरलेला आहे आता. आणि बघा ना सर, सूर्य मस्तपैकी, पाऊस थांबला थोडासा, त्याच्यामुळे ठीक आहे. आणि आता आपला पुढचा प्रवास सुरू झाला आहे. गाडीमध्ये आता फुल CNG आणि पेट्रोल आहे आणि खूप लांबचा प्रवास आहे, तर करूया चला. सो आता आपला प्रवास चालू आहे राजापूरकडे आणि बघा ना मस्त काळे काळे ढग सगळे जमलेले आहेत. सो यावेळी गणपती फेस्टिवल मला वाटतं पावसाळा गाजवणार आहे, कारण चांगलाच पाऊस पडतोय आणि राजापूर जवळ येत आहे आता. इथला रस्ता तर तुम्हाला माहिती आहे, एकदम मौसम मजाच येते प्रवास करताना. हे बघा ना समोरचे डोंगरच फक्त बघा, डोंगर आणि त्याच्यावरती आलेले ते काळे काळे ढग. पुढे भरपूर पाऊस आहे आपल्या. आणि बघा आता आपण आलो ते लांजाला आणि लांजाला मस्तपैकी बाजार भरलाय, सगळ्या भाज्या आहेत, हे बघा फुलं आहेत, भरपूर गर्दी झालेली आहे. आणि त्याच्यामध्ये हे काम जे कित्येक वर्षापासून थांबलेलंच आहे, त्याच्यामुळे ना काम कंप्लीट होत आहे आणि बिचारे लांजावासी पण त्याच्यामध्ये त्रासलेले आहेत. आणि त्यांची जी मेन बाजारपेठ आहे तिकडे अशी काहीशी अवस्था झालेली आहे. हे बघा, हो, याच्याबद्दल काय तुम्हाला अपडेट आहे का? हा ब्रिज कधी बनणार आणि का अडकलाय ते? सो आता लांजाच्या पुढे आपण जाणार आणि लांजा ते तुम्हाला माहिती आहे सावर्डेपर्यंत रस्ता खराब आहे. तर <laughs> त्याला मस्तपैकी आता खराब रस्त्यावरून बघा सुरुवात झालेली आहे. दिवस संपेच्या आतमध्ये जेवढं जाता येईल तेवढं जाऊया या खराब रस्त्यावरून, कारण काळोखामध्ये अजून त्रास होणार जर रस्ता खराब असेल तर. सो बघूया, प्रयत्न करूया या. हो बघू शकता केवढी मोठी फोडाफोडी चालू आहे. <laughs> अख्खाच्या अख्खा डोंगर फोडतात हा रोड बनवण्यासाठी. गडगडगड गडगड होते आणि चांगला होतो रोड, पण ॲटलिस्ट रत्नागिरीमध्ये यस काम चालू आहे. काम बरंचसं बाकी पण आहे, पण काम चालू पण आहे. जसं सिमेंटचा रोड आल्यावर तेवढं बरं वाटतं ना, एकदम छान. तो हा स्पॉट तुम्ही फक्त बघा, ह्याच्यामध्ये केवढं मोठं काम आहे बघा. फक्त हा रस्ता असा आहे सध्या तरी, पण हा असं स्ट्रेट येणार आहे, अडवून ठेवलेले आहेत. आता हे तर 1-1.5 वर्षाचंच काम आहे, एका फटाफट होणार नाही.
तोपर्यंत हा असंच वणावणाचाच रस्ता राहणार. सो आता पाली येत आहे आणि मोस्टली आपण आता ॲज युजल बावनदीचा रस्ता घेऊ. आपण हातखंबा स्किप करू, that will be better. अजून 2-3 वर्ष तरी लागतील रस्ता बनायला. आणि बघा आलाय ते पाली आता, आणि थोडं पालीमध्ये काम चालू झालेलं दिसलं. <laughs> आता आपण घेणार होतो बावनदीचा रस्ता. आणि जरा बघा तिकडून येताना जरा सांभाळून राहा, थोडं कन्फ्युजिंग व्हायला होतं, कारण असं तुम्ही सरळ आल्यानंतर क्वचित लेफ्ट टर्न मारून कोल्हापूरला पण जाऊ शकता. असं होतं का एका लोकांबरोबर कन्फ्युजन. ओके, पण सरळ या. हे बघा रस्त्याची सगळी धुळधाण झालेली आहे, नुसता पाऊस पडल्यामुळे चिखलच चिखल. हे ब्रिज कधी बनणार पालीचे, लांजाचे? <laughs> अखंड काम चालू आहे यांचं. आणि याच्या पुढचा रस्ता पण तुम्हाला माहितीच आहे, खराबच आहे. So better not go that way. आणि आपण जाऊया ते बावनदी मार्गे आपल्या. बघा मॅप दाखवतोय ऑलरेडी, मॅप फॉलो करायचा आणि जायचं डायरेक्ट. आणि कशा प्रकारचा ट्रॅफिक होणार आहे याचे थोडेफार क्लेम्स. हे बघा ट्रक इकडे तिकडे, आणि आत्ता काम चालू आहे इकडे बघा, खणण्याचं, पिलर टाकण्याचं. होप सो पावसाळ्यानंतर हे काम जोर घेईल. तोपर्यंत बघा इथे ट्रॅफिक झालं आहे पालीमध्ये. ॲक्च्युली कन्स्ट्रक्शनचे सगळे ट्रक वगैरे आहेत, ओके, त्याच्यामुळेच कुठे ना कुठेतरी ट्रॅफिक होतं आहे. ठीक आहे, कामाचे ट्रक आहेत ते, काय म्हणता. सो बघा आता बावनदी मार्गे आपला प्रवास चालू आहे आणि तिकडे बघा मस्त सनसेट होता, भारी वातावरण आहे बघा. आणि one of my favourite village कोकणातलं आलेलं आहे. नाव आता तुम्हाला पाठ झालं असेल या गावाचं, मी काय सांगत नाही. पण बघा मस्त अशी भात शेती आणि सोनकीची फुलं उमलली आहेत. आणि गावाचं नाव आहे वेळवंड, तरी सांगतो. <laughs> सुंदर गाव आहे, छानच आहे. आणि प्रवास चालू आहे. आणि हा तर रस्ता पण छानच आहे. ओके, पूर्ण काम झालेलं आहे आता याचं. आम्ही या रस्त्याने यायला सुरुवात केली तेव्हा तो खराब होता, पण आता तर चांगलाच झाला आहे, specially towards the Bavnadi end. Okay, तर तिकडे खूप खराब होतं, पण आता तर चांगलं. सो बघा परत एकदा आपण मुंबई गोवा हायवेला लागलेलो आहोत. हा रस्ता पण तुम्हाला माहितीच आहे, काम चालू आहे याचं. याचं काय, या रस्ता तर तुम्हाला माहिती आहे, याचं काही कामच झालेलं नाही आहे. तुम्ही बघू शकता आता पण हा डांबरी रस्ताच आहे, साईडचा रस्ता पण फोडलेला नाही आहे अजून, त्यामुळे याला वेळ लागेल बनायला, काय माहिती किती वेळ लागेल. तुम्ही बघू शकता हा एकदम आपला जुना मुंबई गोवा हायवे होता ना, ओके, तसाच आहे, फक्त थोडासा याचं वायडनिंग झालेलं आहे बस, that's it. पण यस, आता सावर्डे कधी येतं ना, ओके, असं वाटत राहतं. सो आता वाट बघूया ती आधी संगमेश्वरची आणि त्यानंतर सावर्ड्याची. सावर्डे आलं की जरा बरं वाटायला लागतं, कारण रस्ता चांगला होतो, स्पेशली रात्रीच्या वेळी. सो अवॉइड करा रात्रीच्या वेळी जर तुम्ही येताय तर त्यावेळी मग तुम्ही हा प्रवास करू नका. ओके, ॲटलिस्ट म्हणजे जर तुम्ही रात्री मुंबईवरून निघताय तर मेक शुअर करा की सावर्डेला तुम्ही सकाळ होता होता पोचाल आणि त्यानंतर मग हा खड्ड्यातला रस्ता ना मी डे टाईममध्ये कव्हर करेन. ओके, रात्रीचा करू नका. सो बघा, हा असा काहीसा रस्त्याची जरा धुळधण झालेली आहे, मध्ये मध्ये पॅचेस येतात, त्यावेळी जरा सांभाळून गाडी चालवणं आवश्यक आणि स्पेशली रात्रीच्या वेळी. सो रात्रीच्या वेळी असा रस्त्यावरून प्रवास करणं जरा अवॉइडच करा. हा आलो परत एकदा चांगल्या रोडवरती, बरं वाटलं. आणि असं काहीसं बाहेरचं वातावरण आहे बघा, धुकं आता यायला लागले डोंगरामध्ये आणि सगळं छान हिरवंगार झालं आहे. पाऊस तर यावेळी कंटिन्युअसली आहे आणि असंच राहील असं वाटतं आता. आणि बघा, हा एक पॅच आहे, म्हणजे ना आपला जो ब्रिज आहे बघा आता, आणि ब्रिजच्या बाजूलाच ना वन वे ट्रॅफिक आहे आणि इथे रस्ता एवढा खराब आहे ना. हे आहे कुठे माहिती आहे, आपण महाडच्या पुढे आलेलो आहोत आणि त्यानंतर मग हा एक ब्रिज लागतो. रस्ता पण खराब आहे आणि इकडे समोरासमोर असे ट्रक येत आहेत, तर मोस्ट लाईकली इथे तुम्हाला ट्रॅफिक लागणार आहे. सो एक्सपेक्ट करा. ओके, कारण आता मागे एक ट्रक बंद पडलेला, ट्रक बंद पडला तर त्याच्यामध्ये कोणीतरी टाकून ठेवलं, त्याच्यामुळे दुसऱ्या एका गाडीला परत ती डॅमेज झाली. सो हा ब्रिज बनलाच नाही. हा जर ब्रिज बनला असता ना बरं झालं असतं, वरतून गेले असते. आणि याच्या खालचा रस्ता पण खराब आहे. मला असं वाटतं जरा लक्ष दिलं तर बरं होईल. एक दोन दिवसात जर याच्यावरती डांबर वगैरे टाकलं जरा आणि लेवल तरी केली, आणि इथे पोलिसांना राहावं लागणार. आता इथे शुअर शॉट ट्रॅफिक जाम आहे. सो फायनली काल रात्री 1:30 वाजता karjatला पोचलो आणि ओव्हरऑल प्रवास बोलायला तर महाडच्या नंतर एक जो ब्रिज येतो की आता त्याच्यानंतर जो रस्ता खराब होतो तर तो रस्ता मध्ये मध्ये खराबच आहे आणि स्पेशली जर पाऊस पडायला लागला ना तर अजून खराब होतो. आणि एक दोन पॉईंट मी तिथे दाखवले की तिथे ट्रॅफिक होण्याची खूप मोठी शक्यता आहे, एखादा तरी व्हेकल बंद पडलं तर. ओके, सो ओव्हरऑल तुम्ही म्हणायला गेलात ना तर वडखळ टू महाड हा रस्ता खराब आहे. ओके, तिकडे काम चालू आहे, चिखल झाला आहे, खड्डे आहेत, ट्रॅफिक जाम होणार आहे. माणगाव तर एकदम हॉटस्पॉट होणार आहे, ते काय सांगायला नको. तर जेवढा तुम्हाला हा जो पोर्शन आहे तो लवकरात लवकर कव्हर करता येईल तेवढा लवकरात लवकर कव्हर करणं आवश्यक आहे. आणि हा झाला रायगड जिल्ह्याबद्दल. आणि जर रत्नागिरी जिल्ह्याबद्दल म्हणायला गेलात ना, सावर्डे ते तुम्ही म्हणा लांजापर्यंतचा रस्ता खराब आहे. खराब आहे इन the sense त्याच्यामध्ये काम चालू आहे आणि अगेन भरपूर चिखल बिखल झालेला आहे, बरेच ठिकाणी खोदून ठेवलेलं आहे, जे पॅरलल रस्ते आहेत तर ते खराब आहेत. ओके, सो हे बेसिकली दोन पॅच आहेत. वडखळ टू महाड खूप मोठा पॅच आहे, एवढा छोटा नाही. ओके, तर याच्यामध्ये वाईट रस्ता आहे, तो तुम्ही आता कसा अवॉइड करणार तर ते बघा. तर मी तर सजेस्ट करेन तुम्ही खालापूर पालीमार्गे जा आणि त्याच्यामुळे तुम्ही वडखळ टू ॲटलिस्ट वाकण नाकाचा रस्ता तुम्ही अवॉइड कराल, किंवा मग तुम्ही खालापूर पालीमार्गे न जाता खालापूर निजामपूर करून डायरेक्ट माणगावला बाहेर पडा. सो तो पण एक ऑप्शन आहे, पण तो रात्रीचा ऑप्शन तो घेऊ नका, कारण तो रस्ता रस्ता सुनसान असतो. ओके, सो दिवसा जर तुम्ही जाताय तर तो ऑप्शन घेऊन तुम्ही माणगावपर्यंत जाऊ शकता आणि माणगाव टू मग महाडपर्यंत तेवढाच पोर्शन तुम्हाला वाईट रस्ता राहील. ओके, आणि तिथे ट्रॅफिक होण्याची शक्यता आहे. यस, आणि जर तुम्हाला ट्रॅफिक नको हवा असेल तर यस तुम्ही हाच रस्ता घ्या.
म्हणजे जो म्हणतोय खालापूर, निजामपूर, माणगाव. ओके, कारण माणगावला हाय प्रॉबेबिलिटी आहे की तिथे ट्रॅफिक होणार आहे. आणि महाडच्या नंतर म्हणजे मुंबईकडे येताना जो ब्रिज आहे तर तिथे तर शुअर शॉट ट्रॅफिक होणार आहे. सो ओव्हरऑल तुम्हाला आयडिया आली असेल की रायगड जिल्ह्यामधलं काम अजून पण थोडंफार पेंडिंग आहेच आणि त्याच्याशिवाय रत्नागिरी जिल्ह्यामधलं पण सावर्डेच्या पुढे, ओके, जे आपलं लांजापर्यंत, ओके, काम चालूच आहे. आता काही काही ठिकाणी जसं मी तुम्हाला दाखवलं, आपलं लांजाचा ब्रिज म्हणा किंवा पालीचा ब्रिज म्हणा, याचं कामच म्हणजे नुसतं एक ड्रिल चालू आहे, ओके, एकदम शीघ्र गतीने. तर ते काम व्हायला अजून 2-3 वर्ष तर नक्कीच लागतील. चिपळूणचं पण तशीच परिस्थिती आहे. जो मध्ये ब्रिज पडला त्यानंतर मग वरचं जे काम आहे ते स्टॉपच झालं, नुसते पिलर उभे करून ठेवलेले आहेत. त्याच्यामुळे चिपळूण बाजारपेठेतून जाताना पण ट्रॅफिक होण्याची शक्यता आहे. सो ओव्हरऑल अशी परिस्थिती आहे. ओके, सो ओव्हरऑल मी बऱ्यापैकी आयडिया दिलेली आहे. जर तुम्ही गणपतीला गावाला जाताय तर तुम्ही कशा पद्धतीने जाणार, कारण आता सो जोपर्यंत तुम्ही हा व्हिडिओ बघाल आता तर त्यावेळी बरेच जणांनी जायला सुरुवात केली असेल. सो I hope so तुम्हाला हा व्हिडिओ युजफुल राहिला. अजूनसुद्धा तुमचे काही प्रश्न असतील तर मला कमेंट करून नक्की सांगा, मी त्यांचे उत्तर द्यायचा प्रयत्न करेन की वेगळा व्हिडिओ बनवून. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन दाबा. धन्यवाद.